G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
कर्जत नगर पंचायतमध्ये नगराध्यक्ष निवडीनंतरही गटनेता कोण याविषयी मोठा ट्विस्ट अजूनही सुरू आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कर्जत नगर पंचायतचा गटनेता कोण यासाठी सुनावणी झाली आहे. कर्जत नगर पंचायतमधील गटनेता हा अतिशय महत्त्वपूर्ण पुढील काळासाठी ठरणार आहे, कारण अजूनही कर्जत नगर पंचायतमध्ये उप नगराध्यक्षाची निवड होणे बाकी आहे. त्यामुळं या निर्णयाला अतिशय महत्त्व प्राप्त झाले आहे. कर्जत नगर पंचायतच्या नगराध्यक्षपदी अमृत काळदाते यांची 26 मार्च 2025 रोजी झालेल्या सभेमध्ये गटनेतेपदी निवड झाली आहे. त्याची नोंदणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात यावी यासाठी त्यांनी अर्ज केला होता. मात्र जिल्हाधिकारी यांनी हा अर्ज विना कारवाई निकाली काढण्याबाबत निकाल दिला आणि या निकालावर श्री काळदाते यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल करून आव्हान दिले. न्यायाधीशांनी देखील ही याचिका दाखल करून घेताना जिल्हाधिकारी यांच्या कारवाईबाबत या ठिकाणी ताशारे ओढताना त्या निर्णयाला स्थगिती दिली. त्यानुसार पुन्हा जिल्हाधिकारी यांनी याबाबत निर्णय घ्यावा असा अध्यादेश काढला. त्यामुळे आज पुन्हा एकदा संतोष मेत्रे गटनेते की अमृत काळदाते गटनेते याबाबत सुनावणी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यामध्ये झाली. यावेळी दोन्ही गटाकडून या ठिकाणी आपापले नगरसेवक उपस्थित होते. यावेळी सत्ताधारी गटाकडून ॲडव्होकेट पालवे यांनी काम पाहताना नगरपंचायतमध्ये संतोष मेत्रे हेच गटनेते कसे आहेत हे या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना सांगितले. तर विरोधी नगरसेवकांकडून ॲडव्होकेट चौधरी यांनी अमृत काळदाते यांची गटनेतेपदी व प्रतिभा भैलुमे यांची उपगटनेतेपदी निवड कशी करण्यात आली आहे याबाबत सविस्तर माहिती जिल्हाधिकारी यांना पुरावे देऊन सादर केली आहे. आता सुनावणीचे काम पूर्ण झाले असून जिल्हाधिकारी काय निकाल देतात याकडे लक्ष लागले, कारण जिल्हाधिकाऱ्यांनी आज कोणताही निकाल न देता निकाल राखून ठेवला आहे. सोमवारनंतर याबाबत ते निकाल देणार आहेत. त्यामुळे आता जिल्हाधिकारी कर्जत नगरपंचायतमध्ये अधिकृत गटनेता कोण याचा निकाल जाहीर करणार आहेत आणि त्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कर्जत नगरपंचायतमधील उपगटनेते पद रिक्त आहे. त्यामुळे या पदासाठी जेव्हा निवडणूक होणार आहे त्यावेळी मोठी चुरस होणार असल्यामुळेच कोणाचा या ठिकाणी व्हीप मानला जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. त्यामुळे गटनेता कोण याला या ठिकाणी अनन्य महत्त्व प्राप्त झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आता जिल्हाधिकारी यांच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.